कळत असो वा नकळत, अपघात कायमच जखम देतो. शारीरिक असो वा मानसिक, अपघात खोलवर आठवण ठेवून जातो. चूक असते दोघांची, कधी कोण्या एकाची, कधी कधी तर लक्षात येते चूकच नव्हती कोणाची. परिणाम मात्र होतो, आयुष्य बदलून जातो. अपघाताचा एक क्षण आयुष्य व्यापून टाकतो. कधी कोण जीव गमावतो, कधी कोण थोडक्यात बचावतो, कधी कोण सुखरूप राहतो, पण अपघात आयुष्य बदलतो. या ना त्या कारणाने संबंधित सारेच होरपळतात. कोणी लगेच कोणी सावकाश प्रसंगातून बाहेर पडतात. कसोटी असते सगळ्याची, आपले कोण परके कोण येते वेळ ओळखण्याची. कितीही पैसा ओतला तरी किंमत कळते शुभेच्छांची. मात्र मात्र उभारी ज्याची त्यालाच घ्यावी लागते. सहनशक्तीची येथे खरी कसोटी लागते. शरीर अन मन बळ एकवटते, नव्याने सुरुवात करावी लागते. दिवस जावे लागतात, दिवस जावे लागतात. या साऱ्यात सकारात्मक विचार खूप मदत करतात. रात्रीनंतर दिवस उगवणारच असतो, रात्रीनंतर दिवस उगवणारच असतो, फक्त थोडा धीर धरावा लागतो. अपघाताचा एक क्षण अनेक गोष्टी हिरावून सुद्धा अनुभवांचे गाठोडे आयुष्यभरासाठी देऊन जातो.